रामकृष्ण हरी मंडळी, allrounder या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे आषाढी एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांना खूप महत्त्व आहे. त्यांना देवी देवता समान मानलं जातं. तसेच पिंपळाच्या झाडात तर स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे त्यांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये दहाव्या अध्यायात सांगितलेलं आहे. आता आपण या दिवशी काही झाडांना स्पर्श करायचा आहे, तसेच काही झाडांची पूजा सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होण्यास मदत होईल. आता उद्या आपण सर्वांनी उपवास आवर्जून करायचा आहे, कारण की आपली आजी आपल्याला नेहमी सांगायची, अगदी कोणत्याही एकादशीचं व्रत करणे शक्य नसेल तर फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशींचं व्रत केलं तरी पण संपूर्ण एकादशींचं व्रत केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आता या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर allrounder या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आता आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी रविवार आहे तर त्यामुळे आपण थोडं उठण्यास कानकूच करतो, पण या दिवशी आपण असं चुकूनही करायचं नाही, कारण की आषाढी एकादशीच्या दिवशी आपण जेवढी पूजा करू, सेवा करू तर तेवढे आपल्याला फळ हे कित्येक पटीने मिळत असते, कारण की या दिवशी विष्णू तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. आता या दिवशी आपण काही झाडांची पूजा सेवा करायची आहे, तर त्यामध्ये सर्वप्रथम झाड आहे तर ते म्हणजे आवळ्याचं झाड. आता आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. उलट या आषाढी एकादशीच्या दिवशी आवळ्याचा रस आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावा किंवा अगदी आवळ्याची पाने जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तरी पण चालेल. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं, तसेच भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता आपल्या इथे जिथे पण जवळपास आवळ्याचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आता आवळ्याच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपल्याला तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. अगदी तुम्ही मातीच्या पंतीमध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावला तरी पण चालेल. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. तसेच आपण कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्च्या दुधामध्ये चिमूटभर हळद टाकावी. हळद भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते.
आणि आता ही कच्चं दूध आणि हळद आपण त्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता त्या झाडाला आपण अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करावा. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण तिथे विष्णू सहस्रनामचं पठण देखील करू शकता. अगदी विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य होत असेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. अगदी तुमच्या इथे मंदिराच्या जवळपास कुठे झाड असेल किंवा अगदी शेतामध्ये जरी आवळ्याचं झाड असेल तर तिथे जरी तुम्ही अशी पूजा सेवा केली तरी पण चालेल. आता ही पूजा करून झाल्यानंतर आपण त्या झाडाला आपला स्पर्श करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे नक्कीच व्यक्त करू शकता. आता त्यानंतरचं दुसरं झाड आहे तर ते म्हणजे केळीचं झाड. आता केळीचं झाड हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील आहे. अशीच एक वनस्पती केळी आहे जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत कथा किंवा गुरुवार व्रत पूजा केळीचे रूप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. तसेच केळीच्या रूपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगण्यात आले आहे. तसेच केळीच्या झाडाचे खोड नशीब आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणूनच गणपती पूजनाच्या वेळी अनेक ठिकाणी त्याची पाने गणेशाला अर्पण केली जातात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्येही केळीचे फळ भोग म्हणून आवर्जून ठेवले जाते. आता या दिवशी आपण केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे पण जवळपास केळीचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण त्या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता तिथे देखील आपण शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. आता केळीच्या झाडाला देखील आपण प्रदक्षिणा करायची आहे. तुम्ही अकरा सात प्रदक्षिणा करू शकता. प्रदक्षिणा करत असताना आपण विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करून झाल्यानंतर केळीच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती ते व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे नक्कीच व्यक्त करू शकता. अगदी संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता आपली पूजा झाल्यानंतर केळीच्या झाडाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. तसेच एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, केळीच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही किंवा घरी जाताना देखील कुणाच्याही इथे जायचं नाही. डायरेक्ट आपण आपल्या घरी जायचं आहे. कारण की कुठे जर आपण गेलो तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. तसेच सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच ज्यांना नोकरीबाबत अडचणी अडथळे येत असतील तर त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. तसेच केळीचे झाड जरी अगदी तुम्ही लावले तरी पण चालेल. मग अगदी तुम्ही एखाद्या शेताच्या बांधाला देखील केळीचं झाड लावू शकता. आणि केळीचं झाड जसजसं मोठं होईल तसतशी आपली प्रगती व्हायला सुरुवात होत असते असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी केळीच्या झाडाची पूजा देखील आवर्जून करायचीच आहे.
आता यानंतरचं झाड आहे तर ते म्हणजे शमीचं झाड. अगदी तुमच्या घराच्या जवळपास कुठेही शमीचं झाड असेल किंवा मंदिराच्या बाहेर शमीचं झाड असेल तर तिथे देखील तुम्ही या झाडाची पूजा करू शकता. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्र शस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. घरात शमीचे रोप लावणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. भगवान शंकरांना शमीचे पान अर्पण करणे देखील शुभ मानले जाते आणि अंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पूजापाठमध्ये या वनस्पतीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. तसेच असे म्हटले जाते की कोणत्याही चांगल्या कामासाठी घर सोडण्यापूर्वी ही वनस्पती पाहिल्यानंतरच निघून जावे, की आपण जर फक्त या वनस्पतीचं दर्शन घेतलं तरी पण आपले काम पूर्ण होतात असे म्हणतात. आता या शमीच्या झाडाजवळ जायचं आहे तर आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि या कच्च्या दुधामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यासोबत थोडेसे काळे तीळ देखील घ्यायचे आहे आणि एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे किंवा मातीची पंती घेतली तरी पण चालेल. हे सर्व घेऊन आपण शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. शमीच्या झाडाला आपण कच्चं दूध आणि पाणी टाकायचं आहे. हे टाकल्यामुळे आपली आजारांपासून सुटका होत असते. तसेच एखादी व्यक्ती जर आजारी असेल घरामध्ये तर तिचं देखील आजारपण दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपलं आयुष्य देखील निरोगी राहते. त्यानंतर आपण दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा लावू शकता किंवा अगदी मातीची पंती प्रज्वलित केली तरी पण चालेल. यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तूप देखील वापरू शकता. थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ ओम शनी देवाय नमः, ओम शनी देवाय नमः या मंत्राचा जप करून आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. कारण की शनी महाराजांचं वास्तव्य देखील या शमी वृक्षामध्ये असतं असे म्हणतात. आता शमीच्या झाडाला देखील आपण पाच प्रदक्षिणा करायची आहे आणि प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण शमीच्या झाडाजवळ आपली जी काही इच्छा आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे नक्कीच व्यक्त करू शकता. आता यानंतरचं झाड आहे तर ते म्हणजे बेलाचं झाड. आता बेलाचं झाड हे भगवान भोलेनाथांना खूप प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, कारण की बेलपत्र हे आपण भगवान भोलेनाथांना अर्पण करत असतो. तसेच या बेलाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी देखील वास करत असते. ब्रह्मा विष्णू महेश यांचा देखील वास या बेलाच्या झाडामध्ये असतो असे म्हणतात. त्यामुळे बेलाच्या झाडाची पूजा या दिवशी आपण आवर्जून करायचीच आहे. तिथे देखील तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. उत्तर दिशेकडे तोंड करून दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप देखील करायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना बेलाच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. आता यानंतरचं झाड आहे तर ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता आपल्या इथे रस्त्याच्या कडेला पिंपळाचं झाड असेल किंवा मंदिराच्या बाहेर पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्ही जायचं आहे. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण श्री विष्णू पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहे, जी या झाडाची वैशिष्ट्ये देखील आहे.
कारण की या झाडाखाली गवत उगवत नाही. याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवरती वास करतात असे सांगितले आहे. तसेच याशिवाय याच्या पाण्यामध्ये श्रीहरी वास करतात, सर्व देवदेवता वास करतात. तसेच आपल्या पूर्वजांचा वास देखील पिंपळाच्या झाडामध्ये असतो. तसेच जिथे भगवान विष्णू असतात तर तिथे माता लक्ष्मी देखील वास करत असते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा आपण या दिवशी आवर्जून करायचीच आहे. अगदी पिंपळाच्या झाडाची पूजा तुम्ही सायंकाळी केली तरी पण चालेल. तर यासाठी आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, थोडेसे काळे तीळ टाकावे आणि हा दिवा आपण पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. दिव्याखाली आसन देखील देऊ शकता. थोडेसे तांदूळ खाली टाका, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये जेव्हा आपण काळे तीळ टाकत असतो तेव्हा आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. पूर्वजांकडे माफी मागायची आहे. माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर तिथे पिंपळाच्या झाडाखाली काळे तीळ अर्पण करावे, तसेच काळे उडीद आणि थोडीशी साखर देखील तिथे मुंग्यांना टाकायची आहे. तिथे तांब्या भरून पाणी देखील आपण अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला देखील आपण अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपण आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे तुम्ही नक्कीच व्यक्त करू शकता. तसेच पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे तर ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. तसेच आपण थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि घरातील सर्व व्यक्तीवरून हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या मुलाला, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे यांच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. त्यानंतर घरावरून देखील हे काळे तीळ उतरून घ्यायचे आहे आणि आपण हे काळे तीळ पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचे आहे. ठेवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा, नकारात्मकता, इडापिडा दूर होऊ दे. यामुळे अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीला नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होण्यास मदत होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.